महाराष्ट्र शासनाने 6 जिल्हा परिषदा आणि 44 पंचायत समित्यांवर प्रशासक नेमण्याचे आदेश जारी केले आहेत. संबंधित जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीचा कार्यकाळ 15 जानेवारी 2025 ते 17 फेब्रुवारी 2025 दरम्यान संपुष्टात येणार आहे. जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुका विहित वेळेत घेता येणार नाहीत. निवडणुका होईपर्यंत प्रशासनात सलगता राहण्यासाठी प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा परिषदाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पंचायत समित्यांचे गट विकास अधिकारी यांना प्रशासक म्हणून नियुक्त करण्यात आले आहे, ज्यांना सर्व अधिकार आणि कर्तव्ये बहाल करण्यात आली आहेत. जिल्हा परिषदांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, समित्यांचे सभापती, पंचायत समित्यांचे सभापती आणि उपसभापती यांच्या रिक्त पदाचा कार्यभार प्रशासक सांभाळतील. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, धडगाव, तळोदा, शहादा आणि नवापूर पंचायत समित्यांवर प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली आहे.